अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात येत असलेल्या ग्राम हातरुण येथील शेतकऱ्यांनी अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माहे जुलैमध्ये अतिवृष्टी व महापुरामुळे शेतातील पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. याबाबत ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता त्यानुसार कंपनीचे प्रतिनिधी सर्वे करण्यासाठी हातरुण येथे आले होते. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पाऊस झाला, त्यावेळेस पोस्ट हार्वेस्टिंगचे पुन्हा क्लेम केले. तसेच रब्बी पिके या अवकाळी पावसामुळे कांदा, हरभरा, तूर, गहू आणि कपाशीचे नुकसान झाले. रब्बी पिकांचे सुद्धा क्लेम कंपनीला केलेले आहेत. अजूनपर्यंत कंपनीचे प्रतिनिधी शेतीचे सर्वे करायला आलेले नाही. या संदर्भात अकोला जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी परिसरातील बहुतांश शेतकरी प्रामुख्याने मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
हातरुण येथील शेतकरी मंडळी मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. पीक विमा याचे क्लेम केलेले असताना पीक विमा क्लेम केल्यानंतरही पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी सर्वे करायला हातरुण येथे शेतावर बांधावर आलेले नाहीत. त्यामुळे अगोदरच दुष्काळग्रस्त घोषित असलेल्या अकोला जिल्ह्यात हातरुण शिवारातील मंडळी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असताना शेतकऱ्यांनी पीक विम्याचे क्लेम केलेले असतानाही प्रतिनिधी बांधावर आजपर्यंत आलेले नाहीत. त्यामुळे जे आम्ही क्लेम केलेले आहेत हरभरा, कांदा, कपाशी, तूर यांचे यांचे सर्वेक्षण करायला प्रतिनिधी यावे, ते आले नाहीत म्हणून मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही हातरुणवासी शेतकरी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही विनंती करीत आहोत की तात्काळ सर्वेअरला शेतावर हातरुण मंडळात हातरुण गावात शेतीचा सर्वे करण्यासाठी पाठवावे व आमचं नुकसानीचा पंचनामा व्हावा व आम्हाला आर्थिक मदत मिळावी ही सेवेची नम्र विनंती.